श्री परमपूज्य सद्गुरू समर्थ विनायक अण्णा राऊळ महाराज यांचा चौथा पुण्यतिथी उत्सव सोहळा पिंगुळी येथे भक्तिभावाने संपन्न झाला. या पुण्यतिथी सोहळ्याला महाराष्ट्र व गोवा येथील भक्त भाविकांनी उपस्थिती दर्शवीत समर्थ राऊळ बाबा आणि अण्णा महाराज समाधी स्थळाचे दर्शन घेतले. या निमित्ताने दोन दिवसामध्ये हजारो भाविक समाधीस्थळी नतमस्तक झाले. यावेळी प्रसिद्ध उद्योजक सुवर्णा आमोणकर यांनी परमपूज्य सद्गुरू विनायक तथा अण्णा महाराज यांच्या समाधीस्थळी दर्शन घेतले. यावेळी ट्रस्टचे कार्याध्यक्ष विठोबा राऊळ यांनी शाल, श्रीफळ व मानाची टोपी परिधान करत स्वागत केले.
तुम्ही हो अण्णा राऊळ स्वरूपा, तुम्ही हो अण्णा राऊळ स्वरूपा, आम्ही हो बाळे तू माय बापा, तू माय बापा, तुम्ही हो अण्णा राऊळ स्वरूपा.
उद्योजक सुवर्णा गोपाळ आमोणकर यांच्याशी नंबर वन निर्धार न्यूजच्या वतीने संवाद साधण्यात आला. पाहुयात.
नमस्कार. परमपूज्य सद्गुरू श्री अण्णा महाराज यांचा चौथा अ, पुण्यतिथी उत्सव सोहळा या ठिकाणी पार पडतो आहे. ते अनेक भक्तांनी चरणी लीन झालेले आहेत. अ, ज्या अ, प- गुरुच्या परिस्पर्शाने अनेक म- माणसं मोठी झालीत, त्यांनी उत्तुंग भरारी घेतली आणि ते त्यांनी कितीही अ, आकाशात भरारी घेतली तरी गुरुचरणी यायचं त्यांनी काय सोडलेलं नाही, गुरुचे चरण काय सोडलेले नाही. असे अनेक शिष्य या ठिकाणी आज या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित होताना दिसतात. त्यातील एक अ, उद्योजक आहे ते सुवर्णा आमोणकर, हे देखील या ठिकाणी त्यांनी आज दर्शन घेऊन पूजा अर्चा केली. आपण त्यांच्याकडून जाणून घेतो आहोत एकूण अ, गुरु शिष्याचं हे नातं काय होतं. मला जा- जाणून घ्यायला आवडेल की आजच्या दिनी पुण्यतिथी आहे आणि या तुमच्या गुरु शिष्याचं नातं काय होतं?
आमचं नातं म्हणजे आम्हाला गो- अण्णा महाराज गोव्याला दोन हजार चार मध्ये आमची ओळख झालेली. आमचे एक हृदयेश अं, मित्र होते, त्यांनी अण्णांकडे नेलेलं. मग ते भेटल्यानंतर अण्णा एकदा मुंबईला आले आणि आमच्याशी भेटले. पण आम्हाला असा अनुभव आला की अण्णांना भेटल्यानंतर असं वाटायचं की घडी घडी अण्णांना भेटलं पाहिजे आणि आम्ही इथे यायला लागलो. मग अं, अण्णांनी दोन हजार सात मध्ये, मी कधी वाढदिवस करत नव्हतो, पण अण्णांना कोणी सांगितलं माझा वाढदिवस आहे एक एप्रिलला, तर अण्णांनी अचानक इथे त्या दिवशी माझा वाढदिवस केला, मला मुकुट घातला आणि तेव्हापासून आम्ही दरवर्षी ते म्हणजे ते दोन हजार सात पासून आता दरवर्षी आम्ही ते अं, माझा वाढदिवस करतो. आणि अण्णांनी असे बरेच काही आम्हाला अं, सांगितले, आता सांगण्यामध्ये अं, बोलू शकत नाही, पण बरंच काही आम्हाला अण्णांनी शिष्य दिलं आहे, शिकवण दिली.
बरोबर, निश्चित एक गुरुची लीला अपरंपार असते, अगदी अगाध असते. अ, या पुण्यतिथी सोहळ्याला देखील आपण उपस्थित राहिला, कसं वाटतंय?
एकदम छान वाटतंय. आज अं, संकष्टी होती, नाही तर मी सकाळी आलो असते. मी घरी पूजा करून निघून आता आलो आणि हरेक पुण्यतिथीला, अण्णांच्या वाढदिवसाला, राहू महाराजांच्या वाढदिवसा पुण्यतिथीला आम्ही इथे येतो आणि आम्हाला छान वाटते, बरं वाटते, आमच्या कुटुंबालाही बरं वाटते.
काय सांगाल अ, लोकांना, भक्तांना असं?
लोकांना बघताना हे सांगणार की गुरु असला पाहिजे आणि गुरु अण्णा महाराज गुरु असणं खूप गरजेचं आहे. गुरु असले पाहिजे, बस एवढंच.
गुरु असले पाहिजे. आपल्या जीवनामध्ये गुरुस्पर्श हा महत्वाचा आहे आणि त्यातूनच आपलं उत्तुंग भरारी आपल्याला घेता येतं, असं सुवर्ण आमोणकर या उद्योजकांनी सांगितलं. त्यांनी आज या पुण्यस्थळी येऊन अ, अण्णा महाराजांच्या अ, मूर्तीचं दर्शन घेतलं आणि या सोहळ्यामध्ये ते सहभागी झालेले आहेत.
Number one Nirdhar news, Pinguli.